अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
ते जरासं मी विचार करायला लागलोय, कारण गेले पाच वर्ष कशी गेली, काय गेली आणि केव्हा गेली हेच आम्हाला काय कळायला मार्ग असताना कुठेतरी काहीतरी जर चुकीचं झालं तर जरा गोंधळ होतोय. म्हणून माझी रघुनाथाकडे एक प्रार्थना आहे की अठरा असेल तर एकमेव म्हणजे ती प्राचीताई. अहो अभ्यासू हुशार मी ते जरासं मी विचार करायला लागलोय, कारण गेले पाच वर्ष कशी गेली, काय गेली आणि केव्हा गेली हेच आम्हाला काय कळायला मार्ग नाही. आजच्या निरोप सम्रा निरोप समारंभाचे अध्यक्ष आमचे मित्र चंदगड अर्बनचे चेअरमन आदरणीय दयानंद कानेकर साहेब, या चंदगडचे प्रथम नागरिक आणि ज्यांना आपण झाशीची राणी म्हणतो त्या नगराध्यक्ष आदरणीय प्राचीताई, उपनगराध्यक्ष आमचे मित्र मुल्लासाहेब, आता इथं उपस्थित पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे बंधू संजय चंदगडकर साहेब, अशोक दानी साहेब, चंदगड अर्बनचे संचालक प्रमोद कांबळे साहेब, परीट वहिनी, नेत्राताई, गावडे वहिनी, कोकरेकर वहिनी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि स्वीकृत सदस्य उंबरवडे साहेब, आमचे मित्र. खरोखर मी आज हे जाहीर सांगतो कानेकर साहेब, मी एका व्यक्तीवर अन्याय केला का झाला, कारण विरोधी पक्षनेते आमच्या मित्राला सचिन मोरणं आलं आणि रात्री बारा एक लाख आम्ही त्यांचे कागदपत्र तयार केले होते. दरम्यानच्या काळात काय देवाने बुद्धी दिली घ्यायची, काय इथे येऊन भांडायचं होतं, काय वाईट वाटतंय मला. एकामेकाच्या विरोध आलाय, जीवाला जीव देणार आहे मी. संजय चंदगडकर यांनी मी आमचं नातं तुटायच्या वेळेवर आलं. म्हणजे असं वाटायचं की निवडणूक जिंकली आम्ही, जसं घरात एखादा मुलगा होतोय, येडे वाटतोय, तो मुलगा काहीतरी करावा असं अपेक्षा असते, पण तो मुलगा नंतर नादीने तळ दारुडा होतोय आणि तो त्याच्या घरात असे काही हे असतात की संकट येतात. त्या पद्धतीने मला वाटायचं की बाबा मी निवडून कशासाठी आलो.
इथं विरोध करण्यासाठी का गावचा विकास करण्यासाठी हेच मला कळायला तयार नव्हतं. आणि मी खरोखर तुमची माफी मागतो नेसरीकर साहेब, कारण आपण बारा एक लाचा मी इचलकरंजी नगरपंचायतमध्ये कानेकर साहेब होतो आणि सगळं तयार झालं होतं त्यांचं. मी म्हणजे माझ्या गावडे वहिनी, केफरकर वहिनी किंवा नाईकवाडी वहिनींचं मी म्हणणार नाही की ते ठाम राहिल्या आणि नगर विरोधी पक्ष नेते जर कुणाला द्यायचं असेल तर दिलीप चंदगडकरला असं त्यांनी निर्णय घेतले ह्या तीन महिलांनी. आणि मी नेसरीकर साहेबांच्या अन्याय केला, सॉरी, मी माफी मागतो नेसरीकर साहेब. काय माझ्या हातून ही चूक घडली, मला रवळनाथांची बुद्धू देऊ नये. अशा पद्धतीचे आज इथं उपस्थित असलेले माझे मित्र नाईकवाडे साहेब, नाईक नाईकवाडे साहेब तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जरी म्हटला की माझे दोन महिने झाली नगरसेवक पद गेले, आम्हाला काय वाटत नव्हतं, आम्ही वीस ते वीस आहे असंच मला वाटायचं. विरोधक आणि असं तसं आम्हाला काय माहीत नाही, आम्ही काय म्हणून निवडून येणार तिथून जनतेतनं की जाऊन तिथे आपली विकास कामं करण्यासाठी आपण इथे निवडून. आता इथे येऊन विरोध होईल असं मलाही काय माहित नव्हतं. आणि ते विरोधी पक्ष नंतर ह्याच्यासाठी असतंय की नुसतं विरोध करण्यासाठी, आम्ही चांगल्या कामाला चांगलंच केलंय. आता काय थोडंफार होतोय विरोध, आता काय आमच्या विधानसभेत चालत नाही, खुर्च्या फेकणं फिकणं मॅडम सगळं असतंय. हे काय मला वाटतं तरी असेल तर एकमेव म्हणजे ती प्राचीताई. अहो अभ्यासू हुशार, मी मला वाटतं उमरवाडी साहेब ज्यावेळेला इथे सदस्य होते त्यावेळेला माझ्या घरी इथंच आहे, मी लहान होतो आणि ते ग्रामसभा चालायची. आणि ग्रामसभा कशा, हे आमचे बंधू आमचे म्हणजे काका मारुती चंदगडकर, विश्वनाथ चंदगडकर आणि आमचे मग नंतर असेल तर एकमेव म्हणजे ती प्राचीताई. अहो अभ्यासू हुशार, मी मला वाटतं उमरवाडी साहेब ज्यावेळेला इथे सदस्य होते त्यावेळेला माझ्या घरी इथंच आहे, मी लहान होतो आणि ते ग्रामसभा चालायची. आणि ग्रामसभा कशा, हे आमचे बंधू आमचे म्हणजे काका मारुती चंदगडकर, विश्वनाथ चंदगडकर आणि आमचे मग नंतर सगळं असताना कुठेतरी काहीतरी जर चुकीचं झालं तर जरा गोंधळ होतोय. म्हणून माझी रवळनाथाकडे एक प्रार्थना आहे की अठरा नगरसेवक आपण निवडून आलो होतो आणि दोन कॉप्ट झाले होते, त्या अठरा नगरसेवकांनी पुन्हा उभे राहावं आणि त्यांनी पुन्हा निवडून यावं आणि आता जशी कामं केली तशीच कामं करून दाखवावी एवढीच प्रार्थना करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.